नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पिंपरी चिंचवड घरकुल पुणे येथे अनेक सोसायट्यांमध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. पिंपरी चिंचवड घरकुल पुणे येथे अनेक ठिकाणी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अनेक सोसायटी व प्रत्येक चौकात ध्वजारोहण करण्यात आले. संविधान चौक, घरकुल मेन गेट, वंदे मातरम चौक, साई चौक, भाजी मंडई, D7 friends villa society, D5 Radhe society, C5 संस्कार सोसायटी, D11 गुलमोहर सोसायटी, C17 Navrang society, C20 society आदींसह अनेक सोसायट्यांमध्ये तिरंगा ध्वजाचे ध्वजारोहण करून मानवंदना देण्यात आली. स्वातंत्र्य दिनानिमित्त नवरंग हाऊसिंग सोसायटीचे सचिव रवींद्र लाडोकर यांच्या 51व्या वाढदिवसानिमित्त बिल्डिंग नंबर C11 ते C20 पर्यंत परिसर स्वच्छ करून 51 झाडांची लागवड करण्यात आली. या कार्यक्रमास वृक्षमित्र अरुण पवार यांच्याकडून 111 वृक्ष दान करण्यात आले. या कार्यक्रमास वृक्षमित्र समाजभूषण अरुण पवार, चिखली पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी राजेश मासाळ, सामाजिक कार्यकर्ते निलेश नेवाळे, अशोक मगर, फेडरेशन ऑफ घरकुलचे अध्यक्ष सुधाकर धुरी, विजय गेडा, राजाभाऊ उबाळे, बादल आठवले, भारत चंदन शिवे, विजयकुमार अब्बाड, बालासाहेब चंदन शिवे, विनायक शेंडगे, तात्यासाहेब भोसले, अरुण पाडोळे, विकास केदारी, बापू ढेकळे, किसन शेवते, दशरथ शिंदे, भगवान पारे, शांताराम खुडे, संपादक श्रीहरी केदारी, सतीश सोनटके, राम खरात, राजाभाऊ शिंदे, सतीश धेंडे, पत्रकार रयत संवाद न्यूज चॅनलचे प्रतिनिधी अशोक शिवशरण, गौतम वाघमारे, राजू कुंभार, तानाजी तुळेकर, फकीरभाई शेख, सुधीर गुजर, संभाजी पाटील, गजानन शिंदे, हरीश साळवेकर आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. वृक्षमित्र अरुण पवार यांनी मार्गदर्शन केले. इन्स्पायर कॉम्प्युटर एज्युकेशन इन्स्टिट्यूटच्या वतीने प्रशिक्षिका उमा साळवेकर यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरीश साळवेकर यांनी केले, तर आभार रवींद्र लाडोकर यांनी मानले. या कार्यक्रमास घरकुल मधील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील विविध मान्यवर, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
Audio Jungle.